नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्न क्रमांक बारा पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण यामध्ये ब्रिटिश काळातील कायदे जे की अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे पस्तीस या दरम्यान झाले होते ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण हे व्हिडिओ का पाहतोय तर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा पूर्वपरीक्षा, त्याचबरोबर संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा यांसाठी आवश्यक असणारा सिलेबस आपण या व्हिडिओमार्फत प्रश्नोत्तराच्या माध्यमातून कव्हर करत आहोत आणि त्यासाठीच आपण ही सिरीज सुरू केली आहे. तर मित्रांनो, आज आपण या सिरीजचा भाग बारा पाहणार आहोत, म्हणजेच प्रश्नसंच क्रमांक बारा पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढे जाऊयात आजच्या प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक दोनशे एकवीस, खालीलपैकी कोणता ब्रिटिश कायदा संपूर्ण भारतीय प्रदेशातील नागरी आणि लष्करी व्यवहारांचे संपूर्ण अधिकार गव्हर्नर जनरल बंगालला प्रदान करतो? मित्रांनो, या ठिकाणी पहा, अठराशे तेहतीसला चार्टर ॲक्ट आला. अठराशे तेहतीसचा संधी कायदा, ज्या कायद्यान्वये बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आलं आणि मित्रांनो याच कायद्यान्वये संपूर्ण भारतातील नागरी आणि लष्करी व्यवहारांचे संपूर्ण अधिकार गव्हर्नर जनरलला म्हणजे भारताच्या गव्हर्नर जनरलला देण्यात आलं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, संधी कायदा अठराशे तेहतीस. आणि मित्रांनो, भारताचा सर्वात पहिला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया कोण बनला होता? तर तो बनला होता लॉर्ड विल्यम बेंटिक. प्रश्न क्रमांक दोनशे बावीस, एकोणीसशे नऊचा भारतीय परिषद अधिनियम ब्रिटिश काळाच्या कोणत्या सुधारणांप्रमाणे ओळखला जातो? मित्रांनो, एकोणीसशे नऊच्या कायद्याला आपण काय म्हणतो? मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. मित्रांनो, त्याचबरोबर या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यान्वये केंद्रीय विधान परिषद आणि प्रांतीय परिषदांमध्ये निवडलेल्या सदस्यांची संख्या वाढवण्यात आली होती. मित्रांनो, याबद्दल आणखी प्रश्न आपण पुढे पाहणार आहोत आणि आणखी माहिती देखील पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक दोनशे तेवीस, भारतीय काउन्सिल कायदा एकोणीसशे नऊ हा टिंबटिंब या नावाने ओळखला जातो. मित्रांनो, एकोणीसशे नऊचा कायदा मोर्ले मिंटो सुधारणा, या ठिकाणी प्रश्न रिपीट केलेला आहे कारण प्रश्न कोणत्या प्रकारे विचारला जातो हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. मित्रांनो, यावेळी भारताचे सचिव होते मोर्ले आणि व्हॉइसरॉय होते लॉर्ड मिंटो. यांच्या अहवालात शिफारस केलेल्या सुधारणांना या कायद्याने मूर्त स्वरूप दिले, म्हणून याला मोर्ले मिंटो रिफॉर्म्स किंवा मोर्ले मिंटो कायदा असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, एकोणीसशे नऊचा हा भारत सरकारचा कायदा हा युनायटेड किंगडमच्या संसदेचा कायदा होता आणि धर्माच्या आधारावर स्वतंत्र मतदारसंघाची स्थापना करण्यासाठी हा कायदा स्थापन करण्यात आला होता. तर मित्रांनो, त्यामुळेच लॉर्ड मिंटो यांना जातीय मतदारसंघाचे जनक असं म्हणून ओळखले जातं. प्रश्न क्रमांक दोनशे चोवीस, खालीलपैकी कोणता कायदा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवालावर आधारित होता? मित्रांनो, भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवाल म्हणून प्रसिद्ध आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, यावेळी भारताचे राज्य सचिव होते एडविन मॉन्टेग्यू आणि व्हॉइसरॉय होते लॉर्ड चेम्सफर्ड आणि यांनी केलेल्या शिफारशी या कायद्यान्वये मूर्त स्वरूपात आल्या होत्या. तर मित्रांनो, हा देखील युनायटेड किंगडमच्या संसदेचा कायदा होता आणि याला तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणीस किती तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणीसला मान्यता मिळाली होती. तर मित्रांनो, या कायद्यान्वये किती वर्षांचा अभ्यास करायचा होता किंवा किती वर्ष हा कायदा लागू राहणार होता? तर दहा वर्ष कायदा लागू राहणार होता आणि त्या कायद्याचा आढावा घेण्यासाठी दहा वर्षांनी सायमन कमिशन भारतात आलं होतं. प्रश्न क्रमांक दोनशे पंचवीस, पुढीलपैकी कोणत्या वर्षी भारत ब्रिटिशांच्या राजवटीखाली आला? मित्रांनो, अठराशे अठ्ठावन्न पर्यंत भारत हा कंपनीच्या राजवटीखाली होता. नंतर अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा आला आणि या कायद्यान्वये भारताची सत्ता ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश क्राऊनकडे देण्यात आली, म्हणजेच ब्रिटिश सिंहासनाकडे देण्यात आली. म्हणजे तेव्हा भारत ब्रिटिशांच्या राजवटीखाली आला. म्हणजे पर्याय क्रमांक दोन अठराशे अठ्ठावन्न हे आपलं उत्तर असेल. कोणता कायदा? भारत सरकार कायदा अठराशे अठ्ठावन्न. प्रश्न क्रमांक दोनशे सव्वीस, अलाहाबाद येथे I C एसची प्रथम परीक्षा कोणत्या कायद्यानुसार झाली? मित्रांनो, I C एसची परीक्षा भारतामध्ये घेण्यात यावी अशी तरतूद एकोणीसशे एकोणीसच्या भारत सरकार कायदा म्हणजेच मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्यान्वये करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या कायद्यान्वये एकोणीसशे बावीस मध्ये अलाहाबाद येथे I C एसची पहिली परीक्षा घेण्यात आली होती. लक्षात ठेवा, अलाहाबाद येथे एकोणीसशे बावीस साली परीक्षा घेण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तावीस, निवडणुकीची तत्वे कोणत्या कायद्याने मांडली? मित्रांनो, निवडणुकीची तत्वे ही सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे नऊच्या भारतीय परिषद कायदा म्हणजेच मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यान्वये मांडण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. मित्रांनो, याच कायद्यान्वये स्वतंत्र मतदारसंघांची स्थापना करण्यात आली होती आणि मुस्लिमांसाठी जातीय प्रतिनिधित्वाची तरतूद करण्यात आली होती. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठावीस, कोणत्या ब्रिटिश कायद्यानुसार भारतीय प्रतिनिधींना प्रथमच भारतीय विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी जागा वाटप केल्या गेल्या होत्या? तर मित्रांनो, इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे ब्याण्णव. लक्षात ठेवा, इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे ब्याण्णवला काय करण्यात आलं होतं? तर अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे अतिरिक्त सदस्यांना विधान परिषदेत आणण्याची तरतूद करण्यात आली होती. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, अठराशे ब्याण्णवला एकूण चोवीस सदस्यांपैकी पाच सदस्य हे भारतीय होते. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणतीस, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरलच्या परिषदेतील सदस्य चार वरून पाच इतके वाढवण्यात आले? मित्रांनो, आपण पाहिलं होतं की अठराशे तेहतीसच्या चार्टर कायद्याने काय करण्यात आलं होतं? तर कायदा मंत्री हे पद निर्माण करण्यात आलं होतं.
किंवा गव्हर्नरच्या कार्यकारिणीमध्ये कायदा मंत्री हे पद निर्माण करण्यात आलं होतं. मग मित्रांनो, हे कितवं पद होतं? चौथं पद होतं. आता एकोणीसशे एकसष्टच्या इंडियन काउन्सिल ॲक्टनुसार त्यामध्ये पाचवं पद देखील ॲड करण्यात आलं होतं. आणि पदं कोणती होती? तर गृह, लष्कर, कायदा, महसूल आणि वित्त असे पाच सदस्य त्यामध्ये असतील. कशामध्ये? गव्हर्नरच्या कार्यकारिणीमध्ये. म्हणजे गव्हर्नर जनरलच्या परिषदेतील म्हणजे कार्यकारिणीतील सदस्य चारवरून पाच इतके वाढवण्यात आले. कधी? इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे एकसष्ट. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे तीस, खालीलपैकी कोणत्या कायद्याने भारताच्या प्रशासनाची रचना एकात्मक ते संघराज्यात बदलली? मित्रांनो, भारतामध्ये संघराज्याची जी संकल्पना होती ती भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस नुसार इंट्रोड्यूस करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये प्रांतांनी आणि संस्थानांनी भाग घेतला नाही, त्यामुळे ही फक्त नावापुरतीच राहिली होती. आणि मित्रांनो, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस हा कशावर आधारित होता? तर सायमन कमिशनच्या अहवालावर आधारित होता आणि त्यावेळी लॉर्ड विलिंग्डन हे भारताचे गव्हर्नर जनरल होते. लक्षात ठेवा एवढ्या गोष्टी. प्रश्न क्रमांक दोनशे एकतीस, भारतात राजेशाही कोणत्या वर्षी सुरू झाली? मित्रांनो, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा म्हणजेच एकोणीसशे एकोणीसचा भारत सरकार कायदा या अन्वये भारतामध्ये राजेशाही पद्धत सुरू करण्यात आली होती. म्हणजे या ठिकाणी प्रांतामध्ये एक दुहेरी सरकार सुरू करण्यात आलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. यासंबंधी असं देखील म्हटलं जातं की या कायद्यान्वये प्रांतांमध्ये राजवटीची स्थापना करण्यात आली आणि प्रांतीय विषय दोन भागात विभागले गेले, एक होते राखीव विषय आणि एक हस्तांतरित विषय. तर मित्रांनो, या राखीव विषयांवर जेव्हा गव्हर्नर निर्णय घेत असेल तेव्हा कार्यकारी परिषद सॉरी तेव्हा कार्यकारी परिषदेचा सल्ला घेईल आणि जेव्हा हस्तांतरित विषयांवर निर्णय घ्यायचा असेल तेव्हा भारतीय मंत्र्यांचा सल्ला घेईल. लक्षात ठेवा. आणि एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायद्याने मित्रांनो महिलांना देखील मतदानाचा अधिकार देण्यात आला होता. मित्रांनो, त्याच्या अगोदर मतदानाचा अधिकार महिलांना नव्हता. प्रश्न क्रमांक दोनशे बत्तीस, कोणत्या इंडियन काउन्सिल ॲक्टने हिंदुस्थानच्या राज्यकारभारात कायदा करण्याच्या कार्यात हिंदी लोकांचा समावेश करण्यात आला? मित्रांनो, हा जो कायदा होता इंडियन काउन्सिल ॲक्ट, ज्यानं हिंदुस्थानच्या राज्यकारभारात कायदा करण्याच्या कार्यात हिंदी लोकांना समावेश करून घेण्यात आला, हा कायदा फक्त यासाठी बनवण्यात आला होता आणि हा कायदा अठराशे एकसष्टला बनवण्यात आला होता. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, अठराशे एकसष्टचा इंडियन काउन्सिल ॲक्ट. मित्रांनो, हा जो कायदा होता यानं काय केलं तर भारताच्या कार्यकारी परिषदेला खातेवाटप प्रणालीवर मंत्रिमंडळ म्हणून काम करण्यासाठी रूपांतरित केलं. म्हणजेच ज्यामध्ये भारतीय लोकांना सामील करून घेतलं आणि व्हॉइसरॉयने आपल्या विस्तारित काउन्सिलमध्ये काही भारतीय सदस्यांना नामनिर्देशित करण्याची तरतूद देखील केली होती. आणि त्यानंतर अठराशे बासष्टच्या विधान परिषदेत तीन भारतीयांचा समावेश करण्यात आला होता. लक्षात ठेवा, सर्वात पहिल्यांदा गव्हर्नरच्या कार्यकारिणीमध्ये तीन भारतीयांचा समावेश करण्यात आला. ते कोण होते? बनारसचे राजा, पटियालाचे महाराजा आणि सर दिनकर राव.
प्रश्न क्रमांक दोनशे तेहतीस, इसवी सन अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद कायद्यानुसार खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? मित्रांनो या ठिकाणी पहा, लोकशाहीचा प्रारंभ. मित्रांनो यामध्ये भारतीयांचा समावेश करून घेण्यात आला म्हणजे हे बरोबर आहे. भारतीयांना प्रतिनिधित्व हे देखील बरोबर आहे. सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा प्रारंभ मित्रांनो हे देखील बरोबर आहे. आता प्रांतांवर परिषद काम करू लागली होती म्हणजे हे देखील बरोबर आहे. आणि लोकप्रतिनिधींची संख्या वाढली. मित्रांनो संख्या यावेळी वाढली नव्हती, संख्या नंतर वाढली होती. म्हणजे या ठिकाणी डी हे नाहीये, परंतु ए बी सी हे आपलं उत्तर असेल. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे चौतीस, अधिनियम तीन अठराशे बहात्तर काय होता? मित्रांनो अधिनियम तीन अठराशे बहात्तर याला सामाजिक सुधारणा अधिनियम किंवा विशेष विवाह कायदा असं देखील म्हटलं जातं. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. मित्रांनो हा कायदा दोन मार्च अठराशे बहात्तरला पास झाला आणि या अंतर्गत सामाजिक सुधारणा करण्यात आल्या. म्हणजेच ख्रिस्ती किंवा यहुदी किंवा हिंदू किंवा मोहम्मद किंवा पारसी किंवा बौद्ध किंवा शीख किंवा जैन धर्माचा दावा करणारे आंतरजातीय विवाह किंवा आंतरधर्मीय विवाह या कायद्यानुसार मान्य केले जाऊ लागले. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे पस्तीस, कोणत्या ब्रिटिश कायद्याद्वारे व्हॉइसरॉयला अध्यादेश जारी करण्याचे अधिकार देण्यात आले होते? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, हा कायदा लॉर्ड कॅनिंग याच्या कारकिर्दीत झाला होता आणि या कायद्याद्वारे व्हॉइसरॉयला अध्यादेश जारी करण्याचा अधिकार देण्यात आला होता. म्हणजे या ठिकाणी लॉर्ड कॅनिंगचा कार्यकाळ काय होता? अठराशे छप्पन्न ते बासष्ट. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार भारतीय परिषद कायदा हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो या कायद्यान्वये मुंबई आणि मद्रास प्रांतांसाठी कायद्याची शक्ती पुनर्संचयित करून कायद्याने त्याचं विकेंद्रीकरण प्रक्रिया सुरू केली होती. प्रश्न क्रमांक दोनशे छत्तीस, कोणत्या कायद्याने भारतातील कंपनी शासन समाप्त केले? मित्रांनो या ठिकाणी पहा, कंपनीचं शासन कधी समाप्त झालं? जेव्हा सर्व कारभार राणीच्या हातात गेला, म्हणजे ब्रिटिश क्राऊनच्या हातात गेला. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तो कायदा कोणता होता? अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे सदतीस, खालीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे पिट्स इंडिया कायद्याचे दुहेरी सरकार हे रद्द झाले? मित्रांनो भारतामध्ये दुहेरी सरकारची स्थापना कधी झाली होती? सतराशे चौऱ्याऐंशीच्या पिट्स इंडिया ॲक्टनुसार झाली होती. आणि मित्रांनो या कायद्यानुसार सुरू झालेले दुहेरी सरकार हे भारत सरकार कायदा अठराशे अठ्ठावन्न नुसार रद्द करण्यात आले. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे अडतीस, इंडियन काउन्सिल कायदा अठराशे ब्याण्णव मध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदी आहेत? मित्रांनो इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे ब्याण्णव एटीन नाईन्टी टू. तर मित्रांनो या कायद्यामध्ये काय आहे? भारतासाठी राज्य सचिव हे एक नवीन कार्यालय तयार केले. मित्रांनो राज्य सचिव कधी सुरुवात करण्यात आली होती? अठराशे अठ्ठावन्नच्या भारत सरकार कायद्यानुसार. म्हणजे हे चुकलेलं आहे.
जातीय प्रतिनिधित्वाची प्रणाली सादर केली. मित्रांनो, जातीय प्रतिनिधित्व एकोणीसशे नऊचा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. पोर्टफोलिओ प्रणाली सादर केली. मित्रांनो, पोर्टफोलिओ प्रणाली म्हणजेच कार्यविभाग प्रणाली ही अठराशे एकसष्टच्या इंडियन काउन्सिल ॲक्टनुसार लॉर्ड कॅनिंग यांनी सुरू केली होती. म्हणजे हे देखील नाहीये. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार उत्तर असणार आहे, परंतु ते काय आहे पाहूया. भारतीय सदस्यांनी अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे परिषदेत प्रवेश केला. मित्रांनो, बरोबर आहे. नामनिर्देशित पद्धतीने किंवा खाते वाटप पद्धतीने भारतीयांनी परिषदेमध्ये प्रवेश केला होता. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. हे विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणचाळीस, टिंबटिंब यांना जातीय मतदारसंघाचे जनक म्हटले जाते. मित्रांनो, जातीय मतदारसंघाची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे नऊच्या मोर्ले मिंटो सुधारणा कायदा म्हणजेच एकोणीसशे नऊच्या भारतीय परिषद कायद्यानुसार, इंडियन काउन्सिल ॲक्टनुसार सुरुवात करण्यात आली होती. मग मित्रांनो, त्यावेळी भारताचे व्हॉइसरॉय कोण होते? लॉर्ड मिंटो होते. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक लॉर्ड मिंटो हे आपलं उत्तर असेल. यांना जातीय मतदारसंघाचे जनक असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक दोनशे चाळीस, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? मित्रांनो, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस लक्षात ठेवा, हा लॉर्ड विलिंग्डन याच्या कारकिर्दीत आला होता आणि सायमन कमिशनच्या अहवालावर आधारित होता. मग मित्रांनो, या ठिकाणी पहा, या कायद्यानंतर एक अखिल भारतीय फेडरेशन अस्तित्वात आले, ज्यामध्ये प्रांत आणि संस्थानांचा समावेश होता. मित्रांनो, हे पूर्णतः सत्य नाही. मित्रांनो, या ठिकाणी फेडरेशनची म्हणजे संघराज्याची कल्पना फक्त मांडण्यात आली होती, परंतु ही कधी अस्तित्वात आली नाही. म्हणजे या ठिकाणी हे चुकलेलं आहे. दुसरे विधान पहा, त्यात प्रांत आणि केंद्रात राजेशाही नाहीशी करण्याचा प्रस्ताव होता. मित्रांनो, या ठिकाणी पहा, फक्त प्रांतामध्ये राजेशाही संपुष्टात आली होती, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. तिसरं पहा, महिला आणि कामगारांसाठी स्वतंत्र मतदारसंघ प्रदान करून जातीय प्रतिनिधित्वाच्या तत्वाचा विस्तार केला. मित्रांनो, या ठिकाणी हे बरोबर आहे. या ठिकाणी महिला आणि कामगारांसाठी देखील प्रतिनिधित्वाची तरतूद करण्यात आली होती. म्हणजे विधान तीन हे आपलं उत्तर असेल. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वये ही तरतूद करण्यात आली होती. तर मित्रांनो, चौथं विधान पहा, याने अकरापैकी पाच प्रांतांमध्ये द्विसदस्यवाद सुरू केला होता. तर मित्रांनो, या ठिकाणी अकरापैकी पाच नसून सहा प्रांतांमध्ये, सहा प्रांत कोणते होते? बंगाल, बॉम्बे, मद्रास, बिहार, आसाम आणि संयुक्त प्रांत यांच्यामध्ये विधानसभा आहे ती द्विगृही बनवली होती किंवा द्विसदनीय बनवली होती. म्हणजे या ठिकाणी विधान चार देखील अयोग्य आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणारच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिले इतिहास या विषयाचे प्रश्न क्रमांक दोनशे एकवीस ते दोनशे चाळीस. तर मित्रांनो, ह्या सिरीजमधून आपण M P S C दोन हजार चोवीस अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा पूर्वपरीक्षा, त्याचबरोबर संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा या परीक्षांसाठीचा संपूर्ण सिलेबस कव्हर करत आहोत. आणि हा सिलेबस मित्रांनो आपण प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात कव्हर करत आहोत, ज्यामुळे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी अभ्यास आणि सराव दोन्ही होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी अभ्यास करत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर जे काही व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती दिली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.